नव्यानं बांधलेल्या मोपा लिंक रोडवर एक्झिट किंवा कॉरिडॉर नसल्यानं या भागातील टॅक्सी चालकांनी नाराजी व्यक्त केली आहे केवळ दहा किलोमीटरचा एकेरी मार्ग थेट विमानतळावर जात असून रस्ता चुकल्यास कोणताही पर्याय या ठिकाणी उपलब्ध नाही सो सांगा एक गजल म्हटल्या एक टोल हा टोल बरो बो, बरं झाला खरंच दिसता दिसतं बी पण हातून दुःखाची गजाल अशी आहे की जर माझे घर दाड्याची वाडी डाडाची वाडी सोन जर हांव मोपा एअरपोर्ट वयतलो जाल्यार मिनिमम कमीत कमी एक दहा किलोमीटर ते अकरा किलोमीटर लागतं सारखे हा आम्ही काढला अकरा किलोमीटर लागतं अकरा किलोमीटर जर वचपाक जर अकरा किलोमीटर येवपाक जाल्यार बावीस किलोमीटर जाता जर सर्वसामान्य जर धाडाच्या वडी मेरेन बावीस जाता जाल्यार नागझरच्या भुरग्यांक तशेंच वाडटलें त्याच्या उपरांत कासारवण्णा हाळी हसापूर चांदेल हे डिस्टन्स तशें वाढत वयतले जर पेडण्याचे येता जाल्यार जर ते डेलीचे त्यांना काय व्हडलोसो फरक पडचो ना पण हे डिस्टन्स जर आता ते जाल्यार ते सेडिनसून प्रोविजन आणि जर आम्ही पुढे पळयत जर आता एक सुद्धा असं प्रोव्हिजन ना जे की थंसून शमेच्या हाडवांसून घेऊक मेळा आणि काय करू कांयच प्रोव्हिजन ना एकच ऑप्शन आहा एक, हा। एक मात्र वे म्हणटा तो तुझ्या गुणातून फाटचो पडलो आणि हांगासर टोलाक घेऊ पडलो जर हे टोलाक पेडणेकारांक जर आमकां चार्जीस पडले जर टोल पे करचो पडलो खूप हा जीए लव्हन कोणी असं जर त्या पे करचो पडलो एक तर आमक हे डिस्टन्स ट्रॅव्हल पडलें पडले तर थंयसर भाडी नसतात दुसरी गजाल आहा ती हांगासर टोल हेचं आम्ही हांगासर लोकलच जाऊन याचा टोल फारीक कर ही वडली गजाल हा हे दोन दोन झाले गजाली हांगासर इतके वडले डिफॉरेस्टेशन झाले रस्त्याच्या नावाचे सत्यानाश केला करून त्याच्या सायडीची जमीन हो एक्वायर केला किती केला काय खबर ना कि खातीर लोकांचा बरा करतले काय फक्त रस्त्याचे दाखवून आणि एक पाच वर्षांनी थं सासून बिल्डिंग आहे शॉपिंग मॉल बी तसं किती कर गोर्मेंट गोव्हर्मेंट लिझार काढून देतो आता कशा यांना जीएमआर थंयसर काडटा बिल्डिंग काडली आणि लिजार दिली कोणाकडे टेंडर दिला काढले दिले करपाचो आहा काय हेतून फरक पडना फक्त नुकसान किरे की, की आमचीच जमनी आमच्याच लोकांचे एक्वायर केले त्यांचे काय सेटलमेंट का पैसे का देऊ ना कशी करू तू फास्ट ट्रॅकर घालू असे गोर्मेंटान गोर्मेंटान फास्ट ट्रॅकर घाल थंयसर स्पेशल त्या एक मनीस अपॉइंट कर एक मामलेदार अपॉइंट कर किती कर कलेक्टर अपॉइंट कर जे किंवा प्रोविजन हा कर ते करून दियात करू ना तुम्ही अजून करू लोकांक भविष्यात इतकं त्रास करण्याच हे नवीन डॅव्हलपमेंट डवलपमेंटाच्या नावार पेडणेकरां सोपोव उठल्यात आणि स्पेशल हि आता टोला टोल आता आता धक मारीत वयताना गेलो आता एक सुद्धा ऑप्शन असो ना की थंयसून तू आता जर कोणी आता जर आमच्या कोणी गाडी जर घातली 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 गाडी भितून भारत तू कशीच काढू शकना तुका का कंपलसरी दहा किलोमीटर कंप अकरा किलोमीटर कंपलसरी चलोवचीच पडली थंयसर दहा किलोमीटर जाता सर्कला मेरेन जर माझ्या तू डिपारा वता डिपचारा चल ना अरेवलाक त्या सर्कला तुका मिनिमम दहा किलोमीटर चलोवचीच पडली गाडी जर तू दहा किलोमीटर चलयना जर तू सोंपलो म्हणजे आणि काय ना या तर तुमच्या गाडी भाग उकाल तुझ्या हातीने बाहेर उडय ना तू चल दादा वीस किलोमीटर ट्रॅव्हल ना टर्न करता ना न तुम्हाला कंपल्सरी करचेत पडले हे एक झाली गजा दुसरी गजल आता हे आता इतले वडले बरे दिसतं बरे दिसतं हे असो ना की रावतले न्हू रोवतले जर ऑप्शन आहा आहात शकता तुम्ही की तो कसो प्रोविजन केला तो थंसून एकदा जर गाडी पुढे गेली आम्ही सोपले सगळे आणि आता पेडणेकरांक गरज असा की सगळ्या भुरग्यांनी आम्ही एखाद्या येवपाची गरज असा मेक्झिमम लोकांनी जर थंयसर येले आणि हांगासर एकच उपाय आमकां जर टोल लागता पेडणेकरांना जाल्यार ह्यो टोलाची आणि हैसर सगळे ब्लॉकच जावपाची गरज असा आणि त्या गोरमेटाक मेसेज वचपाची गरज असा की जर हा तशें करता जर आमचे कितें तू सेक्शना खंयची लाय त्याची लाय वन फोर्टी फोर लाय ना ला, आणि खंयची लाय तो काढू ना आणि थोड्या दिशा काढतो केन्ना तरी करतोय तू नाला तरी बरे कर खातीर हे तुझ्या खातीर मेसेज गोरमेंटा खातीर आमकां त्रास करण्यापर येऊ नकात तो मे मिनिस्टर आस सीएम आस न कोणी आसत आमकां पडलेले ना तुम्ही आमकां आमका त्रास खातीर हैसर हे असली सेक्शन बी लाव ना आणि का, काय नाका एकच मेसेज सांगता आणि हांव स्टॉप करता टोल ना गो सगळे वचून ब्लॉक केलेले तेंच्यांनी सांस ना गाडी बाहेर काडपाक

ब्रोंज दोघांनी ब्रॉन्झ मारला आणि ते आहात की मातशे प्लेयर्स आता अवेलेबल ना बट अरेंज करून घेतला सराके सरांत थँक्यू सो मच सर जितके गेला आणि खूप पुढे व्हावं जाई आणि हा या तो सेक्रेटरी गोव्यात हाच सेक्रेटरी सो गोर्मेंटाकडे मागता हेल्प गोव्हर्मेंटाकडे किती एस एजी आज रजिस्टर जाऊ न जस्ट बिकॉज त्यांना मिनिस्टर ऑफ यूथ अफेअर्स लेटर जाय फ्रॉमचं फेडरेशन इंडिया फेडरेशन सो एज वेल एज द लॅटर कम्स आम्हाला म्हणले किंवा ते प्रोसिजर करते कॉम्पिटिशन जे झाले ते टॉप टेन इंडियाचे टॉप टेन प्लेयर्स सिलेक्ट केले आणि त्यांच्याबद्दल परत कॉम्पिटिशन झाले सो सगळे ग्रुप एकून ते कॉम्पिटिशन केले ते कॉम्पिटिशन आमचे फोर्थ प्लेस काढली जुनियर्स आणि सिनियर्स अश्विन जुनी हे थर्ड प्लेस काढली मेडल काढले आणि हेच्यानी सोला इवंटान फोर्थ प्लेस प्लस डबल्स इवंटान सुद्धा फर्स्त प्लेस काढली आणि हे आम्हाला पुढे सरपंच आमदार संकल्प बांबोडकर खूपशे मदत करतात की खाय कॉम्पिटिशन असलेलं असतात फायनान्शियल सपोर्ट बी करता बी मॅक्सिमम भरगे जे आम्ही पितात ते आमचे मुर्मो गाव स्पेशली स्पेशली सड्या वयले तसेच बायना सगळे एरियेंचे भरगे मॅक्सिमम लोक मुर्मो जे आज गोया तर्फे आज नॅशनलाक रिप्रेझेंट झालेले असतात त्याचप्रमाणे प्रमाणे आमचे सेकंड जे योगा जो योगाचे कॉम्पिटिशन असलेलं त्याच्या भीत त्यांच्यानी नॅशनलाक रिप्रेझेंट झालेले असा आणि योगाची जी टीम असा ती आमची आख्खी सड्या वयली जे स्टेट लेवलाचे रिप्रेझेंट जाता सो इट इज अ खरंच एक प्राऊड मुवमेंट कसो आमच्या आख्या मुर्मागाव गावच्या लोकांना किंवा ज्या हिस त्यांचा सर असा हांव पळतात दामो दामोदर जो सदांच योगा भुरग्यांक लागून क्लासीस घेता आनी सदांच त्यांनी कितलेशे नॅशनल लेवलाचे त्यांच्यानी असा आणि त्याचप्रमाणे आमचे जे सगळी टीम असा ज्युनियर आणि सब जे श्रेष्ठ बॉलात रिप्रेझेन्ट झालेली असा त्यांना हा कॉन्ग्रेट्युलेट करता एक आमच्या मुरगावचे तर्फे एक नाव त्यांच्यानी आज केलेले असा आणि स्पेशली मुद्दाम त्यांनी खरं तरी एक बारीकसो कंट्रिब्युशन करून त्यांना हंगाफन एक फेलिसिटेशन केलेले असा कित्याक त्यांना मोटिवेट करून आज हा जाणांगण हे जे कॉम्पिटिशन ते आपल्या स्वताच्या कॅपेसिटीचे आपल्या स्वतःच्या पैशांनी सगळे स्वतःचे स्वतःच्या वयता ते सो हे so, फुले सुद्धा आम्ही जाता त्या प्रमाणे त्यांना हेल्प करीत येलो असा आणि फुडू हेल्प करतो त्याच्या भीत मत दुबव ना आणि माझं त्यांवला त्यांना जी फेसिलिटी जाय पडतली जे जे ते माझा डिमांड करतले त्या प्रमाणे हा प्रयत्न करतो त्यांपॉर्चुनिटी घेऊन गोव्हर्मेंटाकडून त्यांना दिवसाचा प्रयत्न माझं चालू करतो